जय गुरुदेव. कुठून आले गाव आपलं? कन्नड तालुका. गाव कुठलं पण? विठ्ठलाची ओढच ना? बर बर बर. तुमच्या गावातून सुद्धा इथं भक्त येतात मलकापूरला. तुमच्या मंदिरात दर्शन घेतले आता. ते मंदिर आहे कलियुगातील महान संत दत्तावतारी जनसेवानंद सद्गुरू सुभाष महाराज यांचं समाधी मंदिर आहे. 1968 साली, म्हणजे आजपासून 58 वर्षापूर्वी प्रत्यक्ष दत्त भगवान त्यांना भेटलेले आहेत. प्रत्यक्ष दत्तांनी त्यांना भेट दिली, कारण त्यांचं मागच्या 6 जन्माचं पुण्य होतं. ते दत्तावतारी संत होते आणि या जन्मातसुद्धा फक्त त्यांना बोलता यायलापासून दत्त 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 असं नामस्मरण करत होते. आणि त्यांचं नामस्मरण एवढं वाढलं, प्रत्यक्ष दत्त भगवान समोर उभारले आणि विचारलं, बाळ तुला काय पाहिजे, का नामस्मरण करताय? त्यांनी सांगितलं, मला स्वतःसाठी काही नको, माझ्या मलकापूर नगरीमध्ये जे भाविक भक्त येतील त्यांचे अश्रू पुसण्याचा आशीर्वाद मला द्या, त्यांच्या अडचणी दूर करण्याचा आशीर्वाद मला द्या, त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याचा आशीर्वाद मला द्या, त्यांची स्वप्न पूर्ण करायचा आशीर्वाद मला द्या. आणि तो आशीर्वाद दत्त भगवानांनी त्यांना दिला. तेव्हापासून या मलकापूर नगरीमध्ये आलेले हजारो लाखो लोक स्वतःचं जीवन सुखी संपन्न करून गेलेत. तुमच्या संभाजीनगर जिल्ह्यातून हजारो लोक इथे येतात. आमच्याकडं 95,000ची नोंद आहे संभाजीनगर जिल्ह्यात. इतकी लोक इथे येऊन गेलेले आहेत जीवन सुखी संपन्न करून. तुम्हाला इथं कधी यावं लागतं माहिती आहे का? बुधवारी संध्याकाळी मुक्काम यायचं असते. कधी यायचं असते? कुठल्या पण बुधवारी संध्याकाळी मुक्कामाला या. गुरुवारी पहाटे 5:30-6ला तयार व्हा. 7 वाजता महाराज तुम्हाला आशीर्वाद देतात. सध्या गादीवरती त्यांचे सुपुत्र आदरणीय गुरुवर्य राष्ट्रसंत ह.भ.प. एकनाथ महाराज गादीवरती आहेत. एकनाथ महाराज लोमटे तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तो आशीर्वाद तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल, सगळी स्वप्न पूर्ण करेल. कोण म्हणेल माझ्या घरात लग्नच होत नाही, त्याचं लग्न होऊन जाईल. आमच्या घरात लग्न झालं मुलबाळच होत नाही, 10 वर्ष झालं मुलबाळ होऊन जाईल. आमच्या घरात पैसाच टिकत नाही, कटकट आहेत, भांडणं आहेत, वाद आहे, घरात ग्रहशांती नाही, शेतात पिकत नाही, आलेलं टिकत नाही, ह्या सगळ्या गोष्टी इथं सॉल्व्ह होतील. तुम्हाला ते यावं लागेल, महाराजांचा आशीर्वाद घ्यावा लागेल. महाराज सांगतो तुम्ही 7 वाऱ्या करा किंवा 11 वाऱ्या करा, त्या वाऱ्या करेपर्यंत तुमचं प्रॉब्लेम मिटला असेल. सगळ्यात जेवण झालं? कसलं आहे जेवण? बरं आहे का? बरं का? चांगलं, मस्त, नंबर 1, नंबर 1 पुरी भाजी असते आमच्याकडे, बरोबर आहे? गरम गरम खाले, गरम गरम रोज सकाळी 10 ते संध्याकाळी 10, 12 तास आमच्याकडे जेवण असते. आणि सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत नाश्ता असतो. जेवण केलं आम्हाला बरं वाटलं. तुम्ही महाराजांनी इच्छा की त्याला म्हणून तृप्त होऊन गेला पाहिजे, फुल पोट भरून जेवायला पाहिजे, बरोबर आहे? परत एकदा गुरुवारी मुक्कामाला या, बुधवारी मुक्कामाला या, गुरुवारचा आशीर्वाद घ्या आणि तुमच्या जीवनात ज्या प्रश्न असतील त्या सगळे सोडवून टाका, अडचणी मिटवून टाका आणि सुखी संपन्न जीवन जगा. जय गुरुदेव. राष्ट्रसंत एकनाथ महाराज की
जय.